किचनमधील उपयुक्त वीस महत्त्वपूर्ण किचन टिप्स. पहिलं, जिरं खराब होऊ नये म्हणून त्यात पाच ते सहा वेलची टाकून ठेवावेत, यामुळे जिऱ्याला कीड लागत नाही. दोन, भांड्याला कांद्याचा वास येत असेल तर भांडं मिठाच्या पाण्यात ठेवावं. तीन, मेथी भाजून बारीक पूड करावी व फोडणीत घालावी, शुगर वाढत नाही. चार, वांग्याच्या फोडी कापून ठेवल्यावर काळ्या पडतात, त्या काळ्या पडू नये यासाठी फोडी कापून मिठाच्या पाण्यात ठेवाव्यात. पाच, ओल्या खोबऱ्याला वाटीला आतून मीठ लावून ठेवावे, दोन दिवस ताज्या राहतात. सहा, तूप बनवण्यासाठी साई साठवताना ती हवाबंद डब्यात फ्रीजरमध्ये ठेवावी, साई जास्त दिवस टिकते. सात, मऊसूत चपाती बनवण्यासाठी कणिक मळून पंधरा ते वीस मिनिट सुती कपड्यात झाकून ठेवावी, त्याने चपाती छान मऊसूद होते. आठ, हिरवी व लाल मिरची कापताना हाताला खोबरेल तेल लावावं, त्याने हात तिखट होत नाहीत. नऊ, सुक्या भाजीत मीठ जर जास्त झालं तर त्यात बेसन भाजून घालावं किंवा दाण्याचा कूट घालावा. दहा, चहामध्ये आलं घालायचं असल्यास चहामध्ये दूध घातल्यावर घालावं व आल्याची चव यावी म्हणून आलं किसून घालावं. अकरा, गुळाचा चहा करताना दूध घातल्यावर चहा फाटतो, त्यासाठी चहामध्ये दूध घालून चहा उकळला की मग गूळ घालावा, चहा फाटत नाही. बारा, किचनमधील टाईल्स स्वच्छ करण्यासाठी बेकिंग सोडा, व्हिनेगर व वॉशिंग सोपचा वापर करू शकता. तेरा, गॅस जास्त दिवस जावा यासाठी गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ केले पाहिजेत. ते जर खराब असतील तर गॅस बाहेर व्यवस्थित पडत नाही व गॅस जास्त वापरला जातो. चौदा, तूप कढवताना त्यात मिठाचा खडा टाकल्यास तूप छान रवाळ होते. पंधरा, खीर बनवताना त्यामध्ये दोन चमचे रवा भाजून टाकावा, यामुळे खीर छान दाटसर बनते व चवीलासुद्धा छान लागते. सोळा, मळलेली कणिक जर फ्रीजरमध्ये ठेवायची असल्यास तिला वरतून तूप लावून फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे कणिक ताजी राहते. सतरा, मासिक पाळीस त्रास होत असेल तर तीन चार लिंबू थंड पाण्यात पिळून प्यावे. अठरा, दुधात मध घालून रोज पिल्याने नजर तेज होते. एकोणीस, इडलीच्या पिठामध्ये पंधरा मिनटे भि पोहे भिजवून वाटून घातल्यावर इडल्या छान मऊसूद होतात. वीस, लहान मुलांना गॅसचा त्रास होत असेल तर हिंगाचे पाणी करून त्यांच्या बेंबीला लावावे, गॅस बाहेर पडतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.